The Karnataka, Telangana celebrate today. आपण पोळा आज का साजरा करतो माहिती आहे का? The reason behind it माहिती नाही, ते आपल्याला ऐकायचं आहे. त्यासाठी तुम्ही पहिल्यांदा मस्तपैकी fold your hands and pay attention on my each and every word. आज पोळा आहे, हा एक महिना पूर्ण श्रावणाचा आहे. श्रावणातले सोमवार तुम्हाला अतिशय आवडतात, कारण दुपारची सुट्टी असते, हे तर रिझनच आहे. पण पूर्ण श्रावण महिन्यात जितके उत्सव, जितके सण आणि त्याच्या मागची जी मायथॉलॉजी आहे, ट्रॅडिशनॅलिटी आहे, ती स्पेशल आहे. आपल्या इंडियन कल्चरमध्ये आपण एका लॉर्डला मानतो जास्त, भगवान शिव म्हणतो ना, हर हर महादेव. तर आपण महादेवाला मानतो आणि तो श्रावणाला समर्पित असलेला, म्हणजे श्रावण हा महिना भगवान शिवाला, शंकराला, महादेवाला समर्पित आहे आणि त्याचे सगळे मग एक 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 उत्सव आहेत. श्रावणातले तुम्हाला श्रावणाच्या कविता पण आहेत, बरोबर आहे? श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवर दाटे चोहीकडे. श्रावणाचं वर्णन बालकवींनी आणि अन्य कवींनी देखील खूप केलेलं आहे. आपल्याला श्रावणाचं वैशिष्ट्य वारंवार शाळेतून, आपल्या वर्गातनं पण आपल्याला येतात. आणि या श्रावणातला आजचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशीचा एक महत्वाचा सण आहे, तो म्हणजे पोळा. आज काय आहे? पोळा. आजच्या दिवशी कशाचं पूजन केलं जातं? बैलांचं पूजन केलं जातं. बैल कोणत्या उपयोगाला येतात? कशासाठी वापर केला जातो? शेतीसाठी वापर केला जातो. शेतीमध्ये नांगरणी, वखरणी, पेरणी आणि सगळी जी कामं आहेत ती कोणाच्या खांद्या, कोणाच्या मानेवरती असतात? हा, म्हणजे त्याच्या मानेवर, त्याच्या श्रमानं. बैल आर्ग्यू करत नसतात. आलं का लक्षात? बैल जेवढं सांगितलं तेवढंच करत असतात. बैलांना जेवढं समोर टाकलं तेवढंच खातात. म्हणून प्रामाणिकपणा या गुणापैकी माझे सहकारी मित्र तसे आनंदाला मला सक्रिय सहभाग देत आहे, धन्यवाद. तर पोळा हा सण प्रामाणिक माणसाचा, प्रामाणिक प्राण्याचा आणि प्रामाणिक असणाऱ्या, कष्ट करीत असणाऱ्या शेतकऱ्याचा आहे. हा सण आहे प्रामाणिकतेचा, हा सण आहे औदार्याचा, हा सण आहे कृतज्ञतेचा, हा सण आहे पशूंवर प्रेम करण्याचा. आज कोणाकोणाकडे बैलजोड्या आहेत रे? संख्या आता फार अतिशय कमी आहे, म्हणजे जिवंत असणाऱ्या बरं, लाकडी नाही.
Hands down. Very good. तुम्ही तर कालपासून बैलांच्या तयारीत लागले असतील, बरोबर आहे ना? पण हा जो बैल आहे, या बैलाला संस्कृतमध्ये नंदी असं म्हणतात, माहितीये का? नंदी म्हणतात, ऋषभ म्हणतात. या नंदीचा आजच्या दिवसाला काय झालं माहितीये का? आपण नंदी कुठे कुठे पाहतो? महादेवाच्या मंदिरात पाहतो, बरोबर आहे ना? महादेवाच्या मंदिरात असं म्हणतात की महादेवाचं वाहन कोण आहे? नंदी आहे. म्हणून आपण नंदीला नमस्कार करतो आणि मग महादेवाच्या प्रवेशात करतो. नंदीला धर्म देखील म्हणतात, नंदीला ऋषभ देखील म्हणतात. ऋषभ म्हणजे बैल. हा जो नंदी आहे, याचे वडील कोण होते माहितीये का? याचे वडील होते शिलाद. शिलाद नावाचे मुनी होते, फार तपस्वी होते आणि त्यांनी खूप असं अभ्यास केला, स्वाध्याय केला, तप केलं आणि महादेवांना प्रसन्न केलं. महादेवांना प्रसन्न केल्यानंतर शिलाद ऋषींनी एक वर मागितला. वर नाही मागितला, खालीच मागितला. वर म्हणजे आशीर्वाद मागितला. त्या आशीर्वादात त्यांनी मागितलं की मला असा पुत्र दे की जो अतिशय प्रामाणिक असला पाहिजे, तो बलवान असला पाहिजे, त्यांनी स्वामीचं म्हणजे आपल्या मालकाचं ऐकलं पाहिजे आणि हो, त्याची त्रिभुवनात कीर्ती झाली पाहिजे. असा वर महादेवांनी दिला आणि महादेव त्या शिलाद मुनीवर इतके प्रसन्न झाले, म्हणजे ठीक आहे, दुसरा तिसरा तुझ्या घरी कोणी जन्मालाच येणार नाही, माझाच अंश म्हणून मी तुझ्या घरी जन्माला येईल. काही दिवसानंतर शिलाद मुनींना एक पुत्र झाला. झाल्यावरच त्याला इतका आनंद झाला, इतका आनंदी झाला, इतका आनंदी झाला, इतका आनंदी झाला की नाव काय ठेवलं? नंदी. जो नेहमी